आपल्या ज्या भावना आहेत की पक्षाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय धैर्यशील दादांनी आपलं मत व्यक्त केलं पाहिजे. रात्री जी कोर कमिटीची गोपनीय बैठक होती त्यामध्ये काय झालं, कोर कमिटीचा एक मेंबर म्हणून मी त्या ठिकाणी बैठकीला हजर होतो. छत्रपती उदयन महाराजांना अपेक्षित असणाऱ्याच भूमिका त्या ठिकाणी घेतल्या गेल्यात. आपलं म्हणणं एवढंच आहे, अशी चर्चा होत असताना धैर्यशील दादांनी आपलं मत व्यक्त करावं. त्या त्या ते तुमचं मत व्यक्त करत असताना त्या संदर्भात मी आता धैर्यशील दादांशी बोलून पक्षाच्या वतीनं उद्या आम्ही प्रेस घेण्याच्या संदर्भातली भूमिका घेऊन पक्षाची जिल्ह्यातील भूमिका उद्या आम्ही पत्रकारांच्या समोर मांडू.
बरोबर आहे, ठीक आहे, बरोबर.
पत्रकार परिषद घ्यायच्या अगोदर तुम्हाला पूर्व सूचना दिली जाईल.
उद्या आज आज आता
टायमिंग
आता बोलू आता उद्या नाही.
नाव नाव सांगायला प्रॉब्लेम काय?
एक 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 एक
एक मिनिट तात्या थांबा. आता बोला.
आता आता बोल.
एक एक मिनिट हे बघा, छत्रपती उदयन महाराजांच्या विचाराला गालबोट लागेल असं कुणीही वर्तन करायचं नाही, पहिली गोष्ट.
नाव सांगायला प्रॉब्लेम काय तात्या?
आणि आता वाजलेले आहेत साडेआठ, साडेआठ वाजता कुठलीही पत्रकार परिषद होत नाही. संबंधितांना सगळ्या सूचना जाणं गरजेचं आहे. उद्या अकरा ते बाराच्या दरम्यान आपण पत्रकार परिषद घेऊन तुम्हाला अपेक्षित जिल्हा अध्यक्षाकडून काय बोलणं गरजेचं आहे किंवा त्यांनी जी काय मनोगत आहे काय व्यक्त करणं गरजेचं आहे ते करण्याचं काम छत्रपती उदयन महाराजांचा मावळा म्हणून आणि लोकसभेचा भारतीय जनता पार्टीचा संयोजक म्हणून मी काम करेन. परंतु तुम्ही एवढी आतताईपणाची भूमिका घेऊ नका.